पूजा कौल या मुलीने गाढवाच्या दुधापासून प्रोडक्ट बनवून एक करोडचा स्टार्टअप उभा केलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या स्टार्टअप विषयी माहिती जाणून घेणार आहोत. हॅलो मित्रांनो, मी आहे विनोद येडके, तुम्ही पाहता Strugle वाला. दोन हजार सोळामध्ये पूजा मुंबईच्या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समध्ये डिग्रीचे शिक्षण घेत होती. शिक्षण घेत असताना फील्ड प्रोजेक्टसाठी ती एक वेळेस सोलापूर या जिल्ह्यामध्ये आली होती. सोलापूरमधल्या एका वीट भट्टीवरती वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगारासोबत तिची चर्चा झाली. वीटभट्टी कामगाराकडे विटेचे ओझे वाहून नेण्यासाठी काही गाढव होते. कामगार फक्त ओझे वाहून नेण्यासाठीच त्या गाढवाचा वापर वापर करत असत. पूजाने अभ्यासामध्ये कुठेतरी वाचलं होते की गाढवाच्या दुधामध्ये पोषक तत्व असतात. गाढवाच्या दुधाला जास्त मागणी नसते, पण गाढवाच्या दुधामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करून एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट बनवता येतं हे तिला अभ्यासामधून समजलं आणि यापुढे तिने त्या त्यावरतीच काम करायला सुरुवात केली. पूजाला स्टार्टअप सुरू करण्यासाठी पैशाची गरज होती. गोवा ट्रिपसाठी जाण्यासाठी तिने जवळपास सव्वीस हजाराची सेव्हिंग केली होती, पण एवढ्या पैशामध्ये तिचं स्टार्टअप चालू होणार नव्हतं. मग तिने क्राऊड फंडिंगद्वारे चौतीस हजार रुपये जमा केले आणि स्टार्टअपला सुरुवात केली. आता तिला प्रोडक्ट बनवण्यासाठी दुधाची गरज होती. तिने त्या कामगारासोबत चर्चा केली, पण आज या पहिलं कामगारांनी केव्हाच गाढवा दूध काढलं नव्हतं, म्हणून सुरुवातीला त्या कामगारांनी गाढवा दूध काढायला नकार दिला. पूजानी खूप प्रयत्न करून जवळपास सहा महिने प्रयत्न करून त्या कामगारांना कन्व्हिन्स केलं आणि शेवटी कामगार पण कन्व्हिन्स झाले आणि दूध द्यायला तयार झाले. पूजाने मुंबईमध्ये साबण बनवण्याचे प्रशिक्षण घेतले आणि कॉलेजच्या आजूबाजूलाच एक रूम भाड्याने घेऊन त्यामध्ये ती साबण बनवण्याचे प्रयोग करू लागली. खूप प्रयत्नानंतर तिला तिच्या स्किनला सुटेबल असं तिने प्रोडक्ट बनवलं आणि अडीचशे साबणाची पहिली बॅच तयार केली. दिल्लीमध्ये एक प्रदर्शन भरलं होतं. पूजाने तिची पहिली बॅच प्रदर्शनामध्ये दाखवली. प्रदर्शनामध्ये तिच्या त्या प्रोडक्टला चांगला प्रतिसाद मिळाला आणि तिने तिची ऑर्गॅनिको नावाची कंपनी रजिस्टर केली. कंपनीसोबत आज जवळपास दीडशे परिवार जोडले गेलेले आहेत. कंपनी आज त्या परिवाराकडून दीड हजार रुपये लिटरने गाढवा दूध विकत घेते. यामुळे त्या परिवाराचे आर्थिक उत्पन्न पण वाढले आहे. कंपनी त्या दुधापासून वेगवेगळे प्रोडक्ट बनवून कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, दिल्ली या राज्यामध्ये एक्सपोर्ट करते आणि यातून कंपनीला लाखो रुपयाची उलाढाल होत आहे. पूजा यांचा हा स्टार्टअपमुळे आज ती एक सक्सेसफुल बिझनेस वुमन म्हणून लोकांसमोर आलेली आहे. मित्रांनो, ही माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.